ही तुम्ही पाहिलीत ना, ती तर फक्त झलक आहे. तुम्हाला संपूर्ण मजा अनुभवायची असेल आणि आज मौसम बडा बेईमान है म्हणजे काय हे नेमकं जाणून घ्यायचं असेल तर मात्र मग तुम्हाला आमच्या नाटकाला यावं लागेल, आपल्याला भेटावं लागेल ना आमने सामने. हल्ली प्रयोग संपल्यावर खूप जण आम्हाला भेटायला येतात, नाटक आवडलं हे सांगतात, पण त्याचबरोबर त्यांची एक छोटीशी तक्रार असते, ते म्हणजे तुमच्या नाटकाची तिकीट आम्हाला पटापट मिळत नाहीत, आम्हाला खूप वेळ वाट बघावी लागते. खरं सांगू का, एक निर्माती म्हणून याचा खूप आनंद होतो की अरे वा, आपलं नाटक खूप छान चाललंय, त्याचे हाऊसफुल प्रयोग होत आहेत. पण त्याचबरोबर एक कलाकार म्हणून वाईट वाटतं की आपलं नाटक अनेकांना बघायचंय पण तिकीट मिळत नाहीये म्हणून बघता येत नाही. पण आता वाशीकर आणि ठाणेकर यांना मात्र हा चान्स खूप लवकर मिळणार आहे, कारण अकरा तारखेला दुपारी चार वाजता विष्णुदास भावे नाट्यगृह वाशी आणि तेरा तारखेला सकाळी अकरा वाजता घाणेकर ठाणे इथे आमच्या नाटकाचे प्रयोग होणार आहेत. तर तुम्ही पटापट तिकीटं काढा, म्हणजे तुम्हाला तक्रार करायला जागाच उरणार नाही. आणि नाटकाला या, आपण भेटूया आमने सामने, मग तुम्हाला कळेल आज मौसम बडा बेईमान है म्हणजे काय ते.